कारण आणि आयुष या दोघांचा बिग बॉस मराठी सीझन सहाचा प्रवास आज संपला. घरामध्ये झाला आहे शॉकिंग डबल इव्हिक्शन. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे वाद सुद्धा आपण बघितले आणि अशातच आजच्या एपिसोडमध्ये म्हणजे रितेश देशमुखच्या भाऊचं धक्का स्पेशल एपिसोडमध्ये नवीन ट्विस्ट आला आहे आणि तो ट्विस्ट म्हणजे डबल एविक्शनचा ट्विस्ट. आणि या डबल एविक्शनमध्ये आयुष संजीव आणि Karan Sonawane हे दोन कंटेस्टंट घराबाहेर झालेले आहेत. या आठवड्यामध्ये सहा सदस्य नॉमिनेटेड होते आणि त्या सहा सदस्यांमधले हे दोन सदस्य डबल एविक्शनमुळे घराबाहेर झालेले आहेत. तर रितेश देशमुखने सदस्यांना मोठा धक्का दिला आणि सीझनमध्ये पहिल्यांदाच डबल इव्हिक्शन झालं आणि हे इव्हिक्शन म्हणजे एक ट्विस्टनुसार झालं होतं. तर घरातल्या सगळ्या सदस्यांना म्हणजे जे सदस्य नॉमिनेटेड आहे त्यांना घराबाहेर काढलं आणि सेफच सदस्य फक्त मुख्य द्वारातून आतमध्ये येणार आणि अशातच करण आणि आयुष हे दोघं आलेच नाही, म्हणजे त्यांचं इव्हिक्शन झालं आहे. तर तुम्हाला ही न्यूज कशी वाटली, शॉकिंग वाटली की आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.